साजनी अग माझी साजनी, साजनी माझी साजनी. हायला गजा.
सर काय?
अरे गजा, दाढी मिशा कुठं आहे तुझी?
हा? अरे दाढी मिशा काय ही बघ.
अरे टक्कल.
होय.
पण का?
अरे नवस नवस.
अरे तू नवस बोललास आणि पूर्ण पण केलास वागड्या.
अरे मग विषय आहे का?
अरे पण नवस शर्यत जिंकल्यावर पूर्ण करायचा होता.
म्हणजे अरे आपल्याला फुल गॅरंटी आहे भावा, शर्यत आपणच जिंकणार. आणि कसं आहे माहिती आहे का, सगळ्या गावातली बारकी बारकी पोर सुद्धा बोंबलत फिरायला लागली ती, त्या शेटनं नवस बोलाय नवस बोलला. मग आता माझं बी नाव घेऊन फिरते गजान नवस बोललाय, सुट्टी आहे बी.
अरे तुला का लईच ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये आहेस.
त्याला काय मग, हे बघ 4 वर्ष झालं बघायला लागलो भाऊ, 4 वर्ष सलग आपल्या भऱ्यानंच शर्यत मारली, त्यामुळे ह्या वर्षी बी शर्यत आपला भऱ्याच मारणार भाऊ, कळलं का? आयला काल रात्री तर वशाचं कळलं आल्यावर, पण बाहेर होतो म्हणून याद झालं नाही बघ. आल्यावर येणार होतो पण नाही झालं. भऱ्याला भेटायचा, भऱ्या कुठं आहे?
ओ तिथं माग बसलाय.
बरं चालते, मी आलो भेटून, तू तुझं तुझं काम कर. काल वशाचं कळालं मला. हा काल केलं मी, बाहेर गेलतो तिकडे, मला यायला आलं नाही भावा काल, माफ कर. झालं ते लय वाईट झालं, पण तू खचू नको भावा. आजची शर्यत मारून आपण आपल्या वशाला श्रद्धांजली देऊया.
त्याच्या मी शर्यत नाही मारणार.
का?
शिंदेने दुसरा ड्रायव्हर बघितला.
अरे असं कसं? मी शिंदेसंग बोलतो थांब.
गजा, अरे मीच नाही म्हणालो त्यांना.
अरे तुझं का डोकं बिकं फिरलं का? का नाही का म्हणालायस?
गजा, काल वशाचं असं झालेलं असताना मी शर्यत करावी असं वाटतंय का तुला?
अरे काय गजा, काय चाललंय?
काय नाही तात्या, चालू शर्तीला.
शर्तीला?
होय.
मग काय दोरं बिरं बांधलं का नाही?
होय, आता बांधणार की.
अरे दोरं बांधा, इसमी घाला, कासरा लावा, काय उपयोग नाही.
तात्या तुम्ही घरला जावा, आमचं बघतो.
आमचा बघतो. अरे आजपासून माझं मीच बघत होतो, पण माझ्यासारखं नाही जमायचं तुम्हासनी हेंद्रिया.
होय, तुमच्यासारखं जमायचंच नाही मला. स्वतः एक नादात बाद झाला आणि आता पण पिऊन माझी माफा काढणे शूट काय केले तुम्ही?
तू जर गप रे. हो तात्या या इकडे तुम्ही. चला हो, चला की तुमच्या कामाची गोष्ट आहे, चला सांगतो तुम्हाला. काय ऐकताय?
चला. अरे ह्यो मला शिकवतो या, त्याला जन्म म्या दिला या.
काकीन दिला.
काय म्हणलास?
ऐक या, आहे का नाही कामाची गोष्ट तुमच्या? घराला जावा, पिऊन झोपून टाका, कुणाच नादालाच लागू नका. जावा.
ती नव्ह चकना कोण तुझा?
हा अहो एवढंच आहे तात्या.
त्याला सांग जरा चार गोष्टी समजून.
सांगतो, जावा आणि येऊ नका आता संध्याकाळपासून इकडे. तू नको त्यांच्या नादाला लागत जाऊ रे.
अहो, डोकं फिरवतात.
जाऊ दे.
आणि तुम्ही वाचायला
झालं का बाबा?
झालं. काय रे गजा, तात्या काय म्हणत होत?
तुमचं काय दावा, काय आमचं काय ना काहीतरी असतं.
बर
अरे पोरानो, अरे झालंय का नाही अजून? का कवा जायला का जायचं बैल झोपल्यावर?
अहो झाल्या सगळी तयारी, तुमचा ड्रायव्हर कधी येणार आहे?
ड्रायव्हर येणारच नाही, येऊच नको म्हणून सांगितलंय मी त्याला. का का म्हणजे अरे भरतही ड्रायव्हर असणार.
मी बरे.
अरे
शिंदे साहेब, मी तुम्हाला काल नाही म्हणून सांगितलंय, कारण मी तुमच्या शब्दाबाहेर कधीच नसतो. मला तुम्हाला नाही म्हणता येत नाही, पण यावेळी काय जमायचं नाही, खरं सांगतो.
अरे भरत, तुझं दुःख समजतंय मला, तर तूच काय म्हणला होतास का? सगळीकडं मला वशाच दिसतोय, त्याच वशाची आण आहे तुला. आजच्या शर्यतीत हरण्या नाही, तुझ्या वशा पळत, आणि त्या वशासाठीच तुला कासरं धरून बसायचं. आणि ती शर्यत माझ्यासाठी नाही तर तुझ्या वशासाठी जिंकायची, तीच खरी तुझ्या वशाला श्रद्धांजली असेल. आणि आजची शर्यत मागच्या चार शर्यतीपेक्षा बी चांगली होणार आहे. आणि आजची शर्यत ही आपणच मारणार, नको काळजी करू. घे कासरा लाग नादाला.
बरे, हार शिंदे साहेब बरोबर म्हणतात, तू कर आजची शर्यत.
अरे पण गजा,
अरे ऐक, राहू दे सगळ्यांसाठी, अरे आपल्या वशासाठी तरी. हा काय शर्यत?
होय बऱ्या, आजची शर्यत करायला लागते आपल्यास.
होय, आणि तुला तर माहिती आहे ह्या वेळेस इज्जत दावावं लागल्या भावा. मी तर नवस बोलून बसलोय. एवढी शर्यत बऱ्या बऱ्या. जाऊ दे, आपण बघूया दुसरा डायलॉग.
चला.
काय
अरे चला
माझी शर्यत बऱ्या येणार. चला चला चला.
मामा नमस्कार.
अरे भरत, तू ध्यानच नव्हतं बघ माझं तुझ्याकडे. का बराच ना
होय मामा,
इकडे माळाकडे कुठं निघालास?
ते आज शर्यत आहे तिकडे निघालोय.
शर्यत?
होय.
भरत, अरे तात्या भेटला होता मला. वशाचं समजलं, वाईट झालं. अरे 7 महिन्याचं होतं तात्यानं त्याला आणलं होतं तवा. वशाचं समजलं ना तेव्हा तर माझ्या डोळ्यासमोर 7 महिन्याचं खोंड झालं बघ. अरे तुझ्या तर काळजाचा तुकडा होता तो. तुझ्या जीवाला काय यातना झाल्या असतील परमेश्वरालाच ठाव.
काय सांगू मामा, कालच्या ना आणच वाढ लागणं झाले. मला सगळीकडे वशाचंच तोंड दिसायला लागले. लई शर्यती पळाला तो माझ्यासाठी. त्याच्या म्हातारपणात तो माझ्या दावणीला असावा आणि तो जवळ आहे तोवर मी त्याची सेवा करावी अशी इच्छा होती माझी. पण कशाचं काय, संपलं सगळं.
आणि तरी बी शर्यतीला निघालास व्हय?
मी नाहीच म्हणलो होतो, पण ते शिंदेने मला.
मी आजच्या शर्यतीबद्दल नाही बोलत आहे भरत.
मग मामा
मला सांग, वशाचं वय काय होतं रे?
12-13 वर्ष,
आणि बैल म्हातारा होऊन मरतो तेव्हा किती वर्ष असते त्याच?
20-22 वर्ष.
अरे तुझ्या शर्यतीनं म्हातारा बी होऊ दिलं नाही की रे त्याला. आणि मन सेवा करणार. समजतंय का म्या काय म्हणतोय तुला ते?
अहो पण मामा मी शर्यत करायचीच नाही का?
अरे माझा शर्यतीला विरोध नाही, बैलाचा हाल बघवत नाही भरत. अरे बैल काठीच्या धाकानं नाही, तुझ्या मायाच्या हाकानं पळली पाहिजेत. आयुष्यात काय नाही जमलं ना तर एक कर बाबा, बैल पळावा म्हणून त्याला कधी मारू नकोस.
मामा, मी आता कुठल्याच बैलाला मारायचं नाही बघा. चला येऊ का मी?
हा ये. थांब थांब, ये धर. मोठा हो आणि हे घे, तुझ्या बैलाच नेला.
होय मामा, येतो मी.
ये ये, काळजी घे.
हा.
ए, अरे झाली का नाही नोंद आपली गाडी?
झाली की नोंद आपली गाडी आहे, मग नोंद व्हायची नाही होय.
शेवटी गाडी कोणाची आहे?
नाहीतर काय लय गर्दी होती. आपली गाडी आहे म्हणून सगळे बाजूला झाली आणि आपली गाडी पहिला घेतली.
तसं बी आपल्या फायटरचा नाद अख्ख्या पंचक्रोशीत कोण करत नाही.
कशाला कोण नाद करतोय? जो नाद करा तो बाद व्हायचा नाही का?
आपण इथं डायलॉगच हाणत बसूया आणि तिथं तो नंबर मारून जातोय शिंदे.
ए, अरे तो आपल्यात राहून आपलीच मापा काढायलास काय?
वैभव शेठ परसा म्हणतोय ते खरं आहे.
तसा त्याचा रुबाब आहे म्हणजे बैलांचा.
बऱ्या, अरे मध्येच कुठं थांबलो?
अरे काय नाही, मामा गाठ पडलेलं.
काय म्हणलं मामा?
काय म्हणलं नाही, पण भंडारा दिलाय.
हा. अरे चांगला आहे मग. चला गाड्या घ्यायच्या दुपार. चला चला.
गाडीवान कोण आहे रे?
अहो ते जाधव बरं नाही का?
बर. <laughs> अरे बघितलं का, गुलाम आलो गुलाम. आयुष्यभर गुलामच राहा म्हणाव त्याला. कसं आहे, चांगली बैल जोडी करायला ना पैसा लागतोय आणि तो पैसा फक्त माझ्या बापाकडे आहे. समजलं का?
कसा आहे वैभव शेठ, पैसा नाही नाद लागतो नाद. आणि कसा आहे वैभव शेठ?
ओ शेतकरी पुत्र, यो काय अवताला झोपायचा बैल नाही, समजलं का? यो शर्यतीतला बैल आहे, शर्यतीतला. आणि अशी बैल जोडी केला ना पैसाच लागतो. नादबीद या सगळ्या नंतरच्या गोष्टी आहेत, समजलं का? याचा खुराक बी परवडायचा नाही तुम्हाला. आज बघूयाच कोण शर्यत जिंकतंय ते.
ए चला.
धर कासरा वडयसना उडीव दोरळा गाड्या शर्यत. धर कासरा वडयसना मार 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 गड्या maidan वाघ धिप्पाड हैरकील त्याचा रुबाब जो तो बघील. नंदी माझा यो टॉप भागात पुढे उतरला तू गाड्या शर्यत. तुझ्या इज्जतीचा विषय नादाचा नव पोर खेळ ह्यो विषय मानाचा. बाद टापरी कसून कंबर फक्त दिसतू या पहिला नंबर. शान किंमत राख इज्जत उडीव तुरळा तू गाड्या शर्यत. झाली खुन्नस गाडी सुटली माझ्या वशानं गाडी रेटली. झाली खुन्नस गाडी सुटली माझ्या वशानं गाडी रेटली. कधी थोडं माग कधी पुढं पुढं सांग समजाना तुझं वर चढ. श्वास थांबला गाडी एकात वेग नंबराची तुझ्या पायात उडला गुलाल गाडी नंबरात उडीव धुरळा तू मारली शर्यत मारली शर्यत मारली शर्यत हे मारली शर्यत.
लय उपकार गड्या थोर तू, बैल जगाला पर माझा देव तू. राणा कैलासाचा स्वामी जगताचा, नंदी लाडका तू त्या शिवशंभूचा. राहू दे किरपा आणि पाठीवर हात, सण टिकू दे ही मराठी रीत. बाप लेकाचं टिकू दे नात, सोहळा गोड हेव गड्या शर्यत, गड्या शर्यत.
तुमच्या आईला तुमच्या मस्ती आल्या तुम्हासनी.
मस्ती तर तुला आल्या.
ऋषा, तू उद्याचा सूर्य बघत नसतोस का? चल.
ए पैशाची माझा आहे ना, घरात जाऊन दाखव घरात. आता हरलायस ना, चल जा, हात हलवत घरला जा, चल चल.
ए भर्या, तुझा तर माज मीच काढतो आणि तुला येत्या काळात दाखवतो कोण विनर आहे ते.
हो वैभवराव, हे असलं मस्तीचं बोलणं आहे ना तुमच्यापाशी ठेवा. कसं आहे, ओरिजिनल शेतकऱ्याची अवलाद आहे. बैलाच्या कासोट्यात हात घालून बैलाला कसं वाकवायचं ना हे आम्हाला चांगलं कळतंय. उगाच आमचा नाद करायला जाशील आयुष्यावर काय आयुष्यावर कोळप मारीन कसं सगळे सप्पय, कळलं का?
ए, काय झालं रे? भांडाय काय झालंय?
येऊ बघा की.
चला निघा आता इथनं पटकन. चला तू पण निघ, चल.
जिंकल्याने शर्यत, चल आता.
शेट त्या ऋषाच काय तर करावं लागतं बरं का.
त्याला गेम वाजवायचा.
काय गजा बोललेलो का नाही त्या सावकाराचा मास शर्यतीत उतरायचा आणि आपण उतरवला तो माझा आज.
होय भावा.
हा?
होय की, पण ते सावकारानं काय बरोबर केलं नाही.
होय बरं. अरे जाऊ दे रे, आपण जिंकली ना शर्यत, आता जल्लोष करायचा आपण आज. हा? हो थांबव गजा.
बरं चला जातो, मला पण गडबड आहे.
उतर.
का रे
जातो की, गडबड आहे.
फोन करतो संध्याकाळी, मजा करूया.
हा
ते रे जरा येतो खाली.
सावकाश उतर पडशील. होय बाबा. हा चला शिंदे साहेब.
अरे ह्याच्यावर तर तुझ्या वशाचाच अधिकार आहे.
अहो पण
घेऊन जा रे.
असू दे.
होय अरे तो ह्याच्यासाठी किती जीवाचं रान केलंय ठावा आहे मला.
चला येतो चला गजा.
येतो.
तायडे
ताट घेऊन चालली.
दादा, सगळ्या गावात फक्त तुझीच चर्चा. सगळ्या गावातल्या लोकांच्या तोंडून ऐकून मला तर लय भारी वाटायला लागले.
होय, मला तर लय भारी वाटलं बघ. आणि तुला सांगू का, शर्यत कुठली बी असू दे, पण मारणार तर आपला भारीच.
अरे माझं काय नाही, बैल जाती म्हणतायत.
होय.
दादा मला सांग, जिकडे जाईल तिकडे तुझीच हवा आहे, जाईल तिकडे ढाली घेऊन येतेस, काहीतरी टेक्निक असेलच की, मला पण सांग की.
अरे टेक्निक काय असते तेव्हा, असं कासाला धरला का नाही बैलाचा?
तुझं पण जरा, मी तुला विचारलं का मी ह्याला विचारले?
अगं पण ते काय,
तुला बस, तू सांग.
का तुला का पडलं एवढं राऊंडाचं? का बैल झोपून जातीस तू?
दादा तुला खरं सांगू का, मला पण तुझ्यासारखं पहिले पळवायची होती आणि ढाली आणायची होती आपल्या घरात.
अगं तायडी, ह्यो काय बायकांनी खेळायचं खेळाय होय?
हा.
काय अगं तू पण, तू जात.
आणि ऐक, वाईस चहा आणि गोड शिरा बी कर.
शर्या कुठे गेला?
शर्या जातो म्हटलं घराकडे, गेला असेल घराकडे तसं. बर.